नमस्कार विद्यार्थी बंधू आणि भगिनींनो, पटलं तर घ्या या सदरामध्ये मी पुनश्च एकदा तुमचं खूप खूप स्वागत करतो. आज जर तुम्हाला जीवनात यशस्वी व्हायचं असेल तर तुम्ही स्वतः नेमकं काय केलं पाहिजे त्या विषयावरती मी बोलणार आहे. जर तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये खऱ्या अर्थाने यशस्वी व्हायचं असेल तर तुमच्या यशाचा मार्ग हा तुम्ही स्वतःच त्या ठिकाणी शोधला पाहिजे. म्हणून भगवान गौतम बुद्ध देखील असं म्हटलेले आहेत, पहा, अपदीप भव, तूच तुझ्या जीवनाचा शिल्पकार आहेस, तूच तुझ्या जीवनामध्ये प्रकाश निर्माण करू शकतोस. लक्षामध्ये. आणि या महापुरुषांच्या वचनावरती चालणाऱ्या लोकांनी इतिहासामध्ये ह्या गोष्टी ज्या आहेत त्या सत्य करून दाखवलेल्या आहेत. ठीक आहे, आपण त्यांचे अनंत उदाहरणं तुम्हाला या ठिकाणी देऊ शकतो. ठीक आहे, म्हणजे अनंत अडचणी असतील, त्याचबरोबर तुमच्या चारही बाजूची परिस्थिती प्रतिकूल असेल, परंतु त्या ठिकाणी तुम्ही जर निश्चय केलेला असेल की मला या परिस्थितीतून सावरून आयुष्याचा गाडा पुढं हाकत न्यायचा आहे, ठीक आहे, तर निश्चितपणानं तुम्ही त्या ठिकाणी तशा प्रकारचे सक्षम बनू शकता. तुम्ही सक्षम तशा प्रकारचे आहात म्हणून तर जन्माला आलेला असतात, ही देखील गोष्ट तुम्ही लक्षात ठेवायची आहे. ठीक आहे, मग स्पर्धा परीक्षेचं क्षेत्र असो नाही जीवनातलं कुठलंही क्षेत्र असो, तुम्हाला यशस्वी व्हायचं असेल तर तुमचा फोकस हा अगोदर तुमच्या स्वतःवरती असणं फार गरजेचं आहे. आणि जर तुमचा फोकस जर दुसऱ्या गोष्टीवरती जर होत जर गेला तर निश्चितपणानं तुम्हाला जीवनामध्ये अडचणी येतील. ठीक आहे, म्हणजे भगवान गौतम बुद्ध देखील असं सांगतात, पहा, बंद डोळ्यानं जेवढं जग तुम्हाला अनुभवता येतं तेवढं उघड्या डोळ्यानं कधी दिसत नाही. कारण बंद डोळ्यानं तुम्ही तुमचं आत्मपरीक्षण हे खूप चांगल्या पद्धतीनं करू शकता. ठीक आहे, मग तुम्हाला तुमचं आत्मपरीक्षण करता आलं की तुम्हाला यशाचा मार्ग आपोआप सापडतो. आणि त्याचबरोबर प्रतिकूल परिस्थितीशी सा दोन हात करण्याची ताकद ही तुमच्या मनामध्ये निर्माण होते. ठीक आहे, मग आपल्या इतिहासामध्ये असे काही महापुरुष होऊन गेलेले आहेत की त्या अनंत पर अनंत प्रतिकूल परिस्थितीला ते पुरून उरलेले आहेत. आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांचं उदाहरण देता येईल. छत्रपती शिवाजी महाराजांकडे होतं काय लक्षामध्ये, म्हणजे चारही बाजूनं जे आहे हे एकदम प्रतिकूल परिस्थिती होती, परंतु तशाही परिस्थितीमध्ये कुठलीही हिंमत न हरता आणि अतिशय योग्य पद्धतीनं योग्य नियोजन करून महाराजांनी स्वराज्य हे जे आहे हे निर्माण केलं. नुसतं निर्माण केलं नाही तर त्याला सुराज्याचं स्वरूप देखील त्यांनी प्राप्त करून दिलं. आणि त्याचबरोबर जीवनाच्या शेवटच्या क्षणापर्यंत कधीही महाराज जे आहेत हे कुठल्याही योजनेमध्ये असफल ठरले नाहीत, अयशस्वी ठरले नाहीत. एवढं परफेक्ट प्लॅनिंग हे त्यांनी केलं. प्रत्येक प्रतिकूल परिस्थितीला त्यांनी व्यवस्थित हाताळण्याचा प्रयत्न केला. मग याच्यासाठी तुमची मानसिकता जी आहे ही मानसिकता खूप कणखर असणं गरजेचे असते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्या समाजव्यवस्थेमध्ये वाढले, ज्या समाजव्यवस्थेनं त्यांना माणूस म्हणून जगण्याचा अधिकार नाकारला, त्याच समाजव्यवस्थेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी राहून बघा मला जे काय भोग भोगावे लागले ते नंतर भोग इतर त्या समाजातील किंवा दलित लोकांना म्हणजे भोगण्याची गरज पडू नये किंवा सर्वांना एक समान हक्क मिळावेत यासाठी जोपर्यंत त्यांच्या शरीरामध्ये रक्ताचा थे शेवटचा थेंब होता, ठीक आहे, तोपर्यंत त्यांनी दुसऱ्यासाठी काम करण्याचा निश्चय केला आणि ज्या समाजव्यवस्थेनं त्यांना माणूस म्हणून जगण्यासाठी नाकारलं त्याच समाजव्यवस्थेमध्ये लहानाचा मोठा होऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जगातल्या सर्वात मोठ्या लोकशाही देशाचे म्हणजे त्या देशाच्या राज्यघटनेचे शिल्पकार झाले. आपण कितीतरी असे उदाहरणं देऊ शकतो की त्यांनी काहीतरी प्रतिकूल परिस्थितीशी सामना करून संघर्ष केला, त्या संघर्षामध्येच त्यांचं यश दडलेलं असतं. ठीक आहे, म्हणून तुमच्या वाट्याला जर संघर्ष आलेला असेल तर अजिबात तुम्ही घाबरू नका. ठीक आहे, या महापुरुषांचा आदर्श घ्या आणि त्या संघर्षाशी दोन हात करण्याची ताकद तुम त्या ठिकाणी तुमच्यामध्ये असते, त्या ताकदीला, त्या सामर्थ्याला तुम्ही जागृत करण्याचा प्रयत्न करा. आशा करतो की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. ठीक आहे, जय हिंद, जय महाराष्ट्र.